नुकतेच सिन्नर शहरात राष्ट्रीय विचार मंचाच्या वतीने उद्योजक अविनाश तांबे यांच्या अध्यक्षतेखाली निर्भीड सुसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निर्भीड सुसंवाद कार्यक्रमात सुप्रसिद्ध व्याख्याते तुषार दामगुडे, भरत आदमापुरे व सौरभ वीरकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सिन्नरकरांनी देखील प्रमुख वक्त्यांशी मनमुराद चर्चा करून भारताची संस्कृती, इतिहास, हिंदू धर्म म्हणजे काय याबाबत जाणून घेतले. सिन्नर येथे झालेल्या निर्भीड सुसंवाद या कार्यक्रमामध्ये भारताची संस्कृती आणि इतिहास याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवून काही लोक मुद्दाम महापुरुषांची देखील सामाजिक विभागणी करत आहेत. त्यास बळी न पडता सर्वांनी जागरूक होऊन सत्य समजून घेतले पाहिजे असे आवाहन तुषार दामगुडे, भरत आदमापुरे व सौरभ वीरकर या वक्त्यांनी केले. राष्ट्रीय विचार मंचाच्या वतीने सिन्नर येथे आयोजित निर्भीड सुसंवाद या कार्यक्रमात ते बोलत होते. उद्योजक अविनाश तांबे अध्यक्षस्थानी होते. जनतेची एकजूट होऊ नये म्हणून इंग्रज काळात फोडा व झोडा नीतीने सामाजिक विभागणीसाठी जातीभेद, चुकीचा इतिहास शिकवण्याचे नियोजनबद्ध प्रयत्न झाले. वैभवशाली संस्कृतीच्या पाऊलखुणा नष्ट करण्यात आल्या. जाज्वल्य इतिहासाची मोडतोड करण्यात आली. चाणक्य, चंद्रगुप्त, पृथ्वीराज चव्हाण, राणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापेक्षाही आक्रमकांचा इतिहास उजळपणे शिकवण्यात आला. दुर्दैवाने स्वातंत्र्यानंतरही अस्सल भारतीय संस्कृतीऐवजी ब्रिटिशांची हीच धोरणे राबविण्यात आली. याचे दुःख असल्याचे या वक्त्यांनी अनेक उदाहरणे देत सांगितले. शाहू, फुले, आंबेडकर यांचे भारतीयांवरील उपकार कधीही फिटणारे नाहीत. मात्र छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास पुढे आणला गेला नाही. छत्रपतींनी त्यांच्या युवराजांची नावे भगवान शंकर व प्रभू श्रीराम या देवतांच्या नावाने संभाजी व राजाराम अशी ठेवली. याला दुय्यम महत्त्व देत शिवराय सेक्युलर होते असे बिंबवले जाते. अयोध्येतील श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेवरही पातळी सोडून बोलले जात आहे. हे पुरोगामीपण देशहितासाठी घातक असल्याचे ते म्हणाले. अयोध्येतील प्रभू श्रीराम केवळ मंदिरात नसून समाजाची जातरहित एकजूट करणारे राष्ट्रदैवत असल्याचे ते म्हणाले. हिंदू विचारधारा सांस्कृतिक, ऐतिहासिक व राजकीय अशा अनेक पैलूंनी समृद्ध, व्यापक आणि बहुआयामी आहे. पुरोगामी म्हणवणारे लोक याविषयी गैरसमज पसरवत समाजात अस्वास्थ्य निर्माण करतात. तरुण वर्गाने या अर्बन नक्षलवादी गैरप्रचाराला बळी न पडता गौरवशाली भारतीय संस्कृतीचा डोळसपणे अभ्यास करावा व जागरूक भारतीय म्हणून सामाजिक ऐक्य व समरसता निर्माण करणाऱ्या विचारधारेस बळ द्यावे असे आवाहन या वक्त्यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्योजक अविनाश तांबे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची सर्व क्षेत्रात प्रगती झाल्याचे सांगून संपूर्ण जगात भारताचा दबदबा वाढल्याचे प्रतिपादन केले. हिंदुत्व ही व्यापक संकल्पना असून तेच राष्ट्रीयत्व आहे. असा एकमेव देश या जगात अग्रस्थानी पोहोचण्यासाठी नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व यापुढेही आवश्यक असल्याचे ते म्हणाले. उद्योजक MG Kulkarni, समाधान गायकवाड व जयंत आव्हाड यांनी पाहुण्याचे स्वागत केले. उपस्थितांनी प्रश्न विचारून वक्त्यांकडून शंका समाधान करून घेतले.
2.5 तासाहून अधिक वेळ रंगलेल्या या संवादास तरुण व महिलांचीही ठळक उपस्थिती होती. SCN न्यूजसाठी यश धनगरसह सचिन सोनवणे.
बघितलं एक सर्वसामान्य माणूस म्हणून एक आपल्याला असं आढळतं की भारतामधल्या दहशतवादी ज्या घटना आहेत त्या बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत आणि म्हणजे असं म्हणू शकतो आपण की सरकारने त्याच्यावर जवळजवळ एक 90 ते 95% कंट्रोल आणलेला आहे. पण आता याच्या पुढचं जर आपण बघितलं तर शहरी नक्षलवाद जो आहे ती खरंच गंभीर समस्या आहे का? म्हणजे मी ह्या कंटेक्समध्ये विचारतोय की आपल्याला एकीकडे माहिती की शहरी नक्षलवादी विचार करणारे ते कुठल्या तरी बाहेरच्या फंडिंगवर पोचले जातात, म्हणजे तो एक कंटेक्स वेगळा झाला. पण ते जर नसेल आणि ते खरंच शहरी नक्षलवादी मानसिकतेचे असतील तर ही एक भयानक विकृती भविष्यात येऊ घातलेली आहे का? तो एक भाग आहे. दुसरं असं आहे, म्हणजे त्याला मी पुढचा प्रश्न असा आहे विश्वंभर चौधरींविषयी माझा, की विश्वंभर चौधरी पूर्वी जेव्हा काँग्रेसच्या काळामध्ये टीव्हीवर यायचे आणि ते त्यांचे काय विचार मांडायचे आणि ते एक पर्यावरणवादी वगैरे म्हणून आम्हाला एक पहिल्यांदा त्यांचं म्हणजे थोडंसं एक हे होतं, म्हणजे रिस्पेक्ट होता, आदर होता. पण आता ते फेसबुकवर जे पोस्ट मारतात आणि इतके विनोदी असतात की मला असं वाटतं की आपण एका विनोदी युगात सध्या वावरतोय का? आणि त्याच्यामुळे हे विश्वंभर चौधरी एकीकडे इतके उच्च शिक्षित आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला इतके ते त्यांचे विचार अगदी म्हणजे कॉमन सेन्सच्या अगेन्स्ट जाणार आहे. तर म्हणजे मला कधी कधी वाटतं की म्हणजे ज्याला असं म्हणतात ना की त्यांच्याविषयी की वाटते, म्हणजे ज्याला आज मराठीत म्हणतो आपण की विनोदाला कारुण्याची झालर असते, तशा टाईपचं काहीतरी मला वाटतंय ते. म्हणजे.
हिंदुत्ववाद म्हणजे नेमकं काय आहे, हिंदू धर्म म्हणजे नेमकं काय, शाळेत मला काही शिकवलं गेलेलं नाही, माझ्या इंजिनिअरिंगमध्ये तर प्रश्नच नाही. आणि तोच विषय म्हणजे आम्ही सुद्धा आमच्या शालेय आणि कॉलेज जीवनामध्ये हिंदू धर्म आणि हिंदुत्ववादाबद्दल आम्हाला काही शिकवलं गेलेलं नाही. आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला येणाऱ्या, जसं तुम्ही सांगितलं, येणाऱ्या अनेक संकटांना जर सामोरं जायचं असेल तर हिंदू धर्माबद्दल येणाऱ्या पिढीला अवगत कसं करायचं, ती व्यवस्था कशी निर्माण करायची. एक दुसरं, जी काल परवा आम्ही काही दिवसांपूर्वी एक सभा विश्वंभर चौधरीची बंद पाडली, त्याच्यानंतर दुसरी उत्तर सभा दाखल त्यांनी जी घेतली त्याच्यामध्ये तुम्हाला रामायण कळतं का, तुम्हाला हनुमान चालीसा येते का, तुम्ही आमच्या समोर या, आमच्या समोर बसा, आम्ही अमकं बोलून दाखवू, आम्ही तमकं बोलून दाखवू. आजची युवा पिढी बऱ्यापैकी हिंदुत्ववादी जरी असली तरी हे सगळे यांचे बुद्धिजीवी जे पॉइंट्स आहेत हे काउंटर कसे करायचे.
आणि उद्योजक यांच्यामध्ये दरी पाहिजे असती. आम्ही राम म्हटलं की यांना रावण आवडायला लागतो, कारण एक दरी निर्माण करणं आणि त्या दरी निर्माण करून त्याचा एक पूर्णपणे एक बुद्धिभेद करून त्या बुद्धिभेदाचा वापर आपल्या फायद्यासाठी. आता शेवटी हा सगळा कोणाच्या फायद्याचा आहे, कोण करतं हे? आज आपली ती 5-4 ट्रिलियन इकॉनॉमी आहे. 4 ट्रिलियनचं आपलं लक्ष आपण ज्यावेळी 5 ठेवतो त्यावेळी 19 ट्रिलियनवाला जो असतो ना त्याला ही थोडीशी भीती असती, किंवा त्याच्या पुढचा जो असतो त्याला भीती असती. आज एक छोटीशी आमची कोविडची लस, जर बिझनेस जर कसा असतो बिझनेस थोडासा मी तुम्हाला सांगतो, कारण आणि ते आपले सांगतीलच, कारण कोविडची लस आम्ही 200 रुपयाला केली, तीच लस फायझर जे आहे ते 5000 रुपयाला करत होतं. आज 5000 कुठे आणि 200 कुठं? आज एवढ्या लसी इंडियामध्ये बनल्यामुळं त्यांचा तेवढा धंदा गेल्यानंतर पुनावालाच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल आदर निर्माण करतील का ती लोक, असा एक प्रश्न आपण मनाला विचारला तर आपल्याला काही उत्तरं आपली आपल्याला मिळतील, आपली सत्सद्विवेक बुद्धी जागृत होईल. आणि ती एकदा जागरूक झाली, कारण आज बुद्धिभेद कधी करता येतो, विचार न करणाऱ्या माणसाला बुद्धिभेद इमिजिएटली होतो. मी आता मगाशी बोलता बोलता एक सांगितलं की नॉर्मली कसं करतात की शिवाजी महाराज यांचा रामाचा काय संबंध, त्यांनी कुठं एक पण राम मंदिर बांधलंय का? आपल्याला पण 2 मिनिटं असं वाटतं की खरंच की शिवाजी महाराजांनी राम मंदिर बांधलं नाही म्हणजे रामाचा त्यांना काही संबंध नाही.
4 दिवसापूर्वी आदरणीय कुलकर्णी साहेब, जयंत बाबूजी म्हणजे जयंतराव आव्हाड, आम्ही एका कार्यक्रमासाठी एकत्र आलो होतो. त्यावेळेला वेगवेगळी चर्चा झाली, एकत्र आलं म्हणजे चर्चा होतेच. आणि जयंतराव आव्हाड म्हणले की नाही नाही, एक कार्यक्रम तरी झालाच पाहिजे काहीतरी. आणि त्या दिवशी वेळेवरती ठरलं, कुलकर्णी साहेबांनी पुण्याला फोन केले आणि महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक मंथन जे असतं, आपण ज्याला मंथन म्हणतो, ते चांगल्या अर्थाने वैचारिक मंथन घडविणारे 3 तरुण तडफदार वीर आज आपल्या इथे आपल्या भेटीसाठी पुण्याहून इथे आलेले आहेत. खरं म्हणजे तिघही अतिशय व्यस्त. तुम्ही सोशल मीडियावरती त्यांची नावं तुम्हाला कदाचित तुम्ही ऐकलेली असतील, त्यांचं लिखाण वाचलेलं असेल. एक आहेत तुषारजी दामगुडे, दुसरे आहेत भरतराव आमदापुरे आणि तिसरे आहेत सौरभ वीरकर. या मान्यवरांचा मी परिचय करून देण्यासाठी इथे उभा आहे. तिरकस किंवा वक्रोक्तियुक्त किंवा उपहासगर्भ एक लिखाणाची पद्धत आहे आणि या लेखणीतून विरोधकांचे म्हणजे किंवा ज्यांना राष्ट्रवाद मान्य नाहीये असे जे माओवादीसारखे, नक्षलवादासारखे असे जे काही लोक आहेत ते ज्या पद्धतीने बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात, गैरसमज पसरवतात, अशा लोकांना काउंटर करणं आणि आपला खरा विचार काय आहे हे सर्वसामान्यांपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचवणं यासाठी आपल्या प्रतिभेचा आविष्कार सोशल मीडियावरती सातत्याने करणारे आणि अतिशय निर्भीडपणे वेगवेगळ्या प्रकारचं लेखन करणारे असे श्रीयुत तुषारजी दामगुडे या ठिकाणी पुण्याहून व्यस्त वेळेतून या ठिकाणी सिन्नरपर्यंत आले.
माझा मित्रवर्ग कॉमन आहेत बऱ्यापैकी. पहिला प्रश्न असा होता की सहिष्णुतेवर चर्चा झाली आपली, म्हणजे असहिष्णुता देशात पसरले किंवा महाराष्ट्रात विशेषतः पसरले असं काल निखिल वागळे काल तिथे बोलला. तर त्याच्या उद्देशून मला हे सांगायचं होतं, मी रामनवमीच्या रामप्रतिष्ठेच्या दिवशी एक लिहिलं होतं सहज की या देशात हिंदूंची लोकसंख्या 70 ते 80% आहे आणि अशा देशात हिंदूंचा सर्वोच्च आदर्श देवता प्रभू श्रीराम यांचा मंदिराचा संघर्ष 500 वर्षांनी पूर्ण होऊ शकला, तोही नियमाने कोर्टाचा निर्णय आल्यावरच. यापेक्षा मोठं हिंदू सहिष्णू असण्याचं उदाहरण असू शकत नाही. अल्लाला विरोध करणारा मुसलमान तुम्हाला भेटणार नाही, येशूंना विरोध करणारा ख्रिश्चन तुम्हाला भेटणार नाही, पण प्रभू श्रीरामांच्या मंदिरावर टीका करणारे हिंदू तुम्हाला नक्की मिळतील, कारण तेवढं स्वातंत्र्य तुम्हाला हा देश देतो. प्रभू श्रीराम हे या देशाचे सर्वोच्च आदर्श आयकॉन आहेत, या भारतभूमीची ओळख आहे. आता माझा प्रश्न असा आहे की मला असं म्हणायचं आहे, बाबासाहेब आंबेडकर किंवा महात्मा फुले यांचा लढा हा जाती अंताकडेच होता असं मला वाटतं, परंतु काही धार्मिक ठेकेदार यांनी ते होऊ दिलं नाही. कदाचित आज आपल्याला जे जाती जातीमध्ये ज्या भेदभाव दिसत आहे याला जबाबदार मुस्लिम किंवा ख्रिश्चन नाही, याला जबाबदार हिंदूच आहे असं माझं ठाम मत आहे.